Hello, good morning. आज सकाळ सकाळच इकडे खूप पाऊस पडत आहे. चला म्हटलं आजच्या जेवणामध्ये काय बनवायचं त्याचा छोटासा ब्लॉग करूया, म्हणून इथे मी आता सकाळ सकाळ कुकर लावून घेत आहे. डाळ भाताचा कुकर मी इथे लावून घेतलेला आहे. आज पाऊस इतका भयंकर पडतोय की काय भाजीला पण जाता नाही आले. मग फ्रीजमध्ये बघितले तर होती गवार. म्हटलं चला गवारीची भाजी करूया. गवार मी आता इथे चपात्या केल्या आणि त्याच तव्यावर मी इथे गवार भाजून घेतली. मी मी पहिल्यापासूनच गवारीची भाजी करताना तोडलेली गवार स्वच्छ धुवून घेते आणि मग भाजते आणि मग त्याला मीठ टाकून थोड्याशा पाण्यात उकळून घेते. अशा प्रकारे मी पहिली थोडी शिजून घेते. आता गवारीची भाजी म्हटलं चला थोडंसं तोंडी लावायला आपण शेंगदाण्याचा आणि मिरची लसूण टाकून थोडासा ठेचा करूया, म्हणून सात आठ मिरच्या घेतल्या, थोडेसे लसूण घेतले आणि छान त्याच गरम तव्यावर मस्त परतून घेतले. हलवत हलवत राहायचं, जास्त मिरचीला करपून द्यायचं नाही आणि शक्यतो मिरची तळताना लांब उभं राहायचं, कारण मिरची फुटते, आवाज येतो पटकन त्याचा फुटल्याचा आणि तोंडावर वगैरे उडण्याची शक्यता असेल. तिथं आता मी इथे त्याच्यामध्येच मूठभर शेंगदाणे ॲड केलेत. <clears throat> शेंगदाणे ॲड केल्याने कसे थोडी मिरचीची तिखटपणा जो असतो ना तो कमी होतो आणि जे ठेचा जो आपण बनवतो तो छान लागतो. भाकरी, गरम भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर आपण खाऊ शकतो. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. बघा अशा मिरच्या फुटतात म्हणूनच आपण स्लो गॅसवरच करायचं, शक्यतो झाकण मारा. पण इथं माझी थोडी गडबड होती म्हणून माझं काम चालूच आहे तसंच. आणि हा ठेचा आहे ना एक दोन ते तीन दिवसापर्यंत व्यवस्थित राहतो. तिकडे ठेचा तो गार होस तोपर्यंत मी इकडे कढईमध्ये गवारीला फोडणी देणार आहे. आता इथे थोडंसं कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. <coughs> शेंगदाण्याचा कूट किंवा लोक कांदा गोडा मसाला वगैरे टाकून जी गवार करतात ती नाही खात आमच्याकडे, म्हणून मी साध्या पद्धतीनेच गवार केली आहे. तेलामध्ये लसूण, हळद, मीठ असं वगैरे टाकून आम्ही करतो. तर इथे लसणीची फोडणी दिली, त्यात मी आधी गवार फ्राय करून घेतली <clears throat> आणि त्याच्यामध्येच थोडीशी हळद आणि मसाला असं सगळं ॲड करून एक ते दोन वेळा वाफ द्यायची, कारण आपण पहिल्यांदाच गवार ही पाण्यामध्ये शिजून घेतलेली असते, त्याच्यामुळे ती अर्धी शिजलेलीच असते. जास्त वाफ दिली तरी ती गवार अशी सुकल्यासारखी दिसते शिजल्यावर, म्हणून लिमिटमध्येच वाफ मारून घ्यायची. आता त्याच्यामध्ये मी मसाला, हळद वगैरे ॲड केले आहे. मसाल्यात मीठ असल्याने मी थोडंसंच मीठ टाकलं आहे आणि ते व्यवस्थित फ्राय करून घेणार. आता त्याला मी गवार शिजायला तरी एक दोन तीन मिनटात शिजून जाईल. आणि गवार शिजता आजचा मेनू आहे भात, वरण, गवारीची भाजी आणि आपला मिरचीचा ठेचा, असा काही मेनू मी करणार आहे. आता त्या गवारीला मी वाफ देऊन घेते आणि तोपर्यंत आपले हा शेंगदाणे आणि मिरची वगैरे तळले आहे ठेच्यासाठी, ते गार झालेले आहे, ते मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. माझ्या किचनवर पसारा भरपूर दिसत असेल तर ते अवॉइड करा, कारण सकाळची वेळ माझी टिफिनची खूप गडबड चाललेली आहे. आता मी माझे स्क्रीनचा जरा प्रॉब्लेम झाला कॅमेरा लावायचा, मी तिकडं तव्यावर थोडंसं तेल टाकून जे आपण शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकून मिरच्या बारीक केल्या मिक्सरमध्ये, त्यात गरम तव्यावर थोड्याशा मी फ्राय करून घेणार आहे. माझा कॅमेरा लावताना थोडासा प्रॉब्लेम झाला आणि त्याच्यात थोडंसंच मीठ टाकलेलं आहे, जास्त नाही टाकायचं, आणि व्यवस्थित मंद आचेवर फ्राय करून घ्यायचं. आणि इकडे ही आपली गवारीची भाजी होत आलेली आहे व्यवस्थित. एक वाफ दिल्यावर थोडीशी मी कढईत तशीच थोडीशी त्याला शिजायला ठेवलेली आहे. वाफ गेल्यावर आता मग मी आता वाटीमध्ये काढून घेणार आहे. गवारीची भाजी करण्याची माझी ही खूप साधीसुधी पद्धत आहे, जी पहिल्यापासून करतात तीच केली, पण थोडासा कांदा वगैरे टाकल्यावर पण गवार छान लागते, पण आमच्याकडे अशीच लागते. आता इकडे मी तव्यावर जो ठेचा बनवलेला तो व्यवस्थित फ्राय करून घेते. थोडासा क शेंगदाणा कुरकुरीत व्हायला लागला ना मग लगेचच वाटीमध्ये काढून टाकायचा, पण त्यालाही फास्ट गॅसवर नाही करता येत, त्याला स्लोच गा गॅस लागतो, त्याच्यामुळे त्यामध्ये पण थोडा एक पाच दहा मिनटाचा वेळ जातो. आणि आपण लक्ष नाही ना दिलं कुठल्याही गोष्टीला की लगेचच करपते. इकडे लक्ष द्या तिकडे लक्ष द्या, याच्यामध्ये काहीतरी करपलं जाणारच. म्हणून मी दोन्ही वस्तू या बारीक गॅसवरच ठेवलेल्या. शेंगदाणे लगेचच जळतात, त्याच्यामुळे मी ठेच्याचा तव्याच्या खालचा पण गॅस बारीक करूनच केलेला. आणि आता आपला ठेचा हा होत आलेला आहे, गवारीची भाजी झाली आहे बघा. आणि इकडे हा ठेचा पण होत आलेला आहे. आता ठेचा फ्राय करून आता गरम चपातीबरोबर मस्त सर्व करणार आहे सगळ्यांना. हे बघा आपला ठेचा पण झालेला आहे. आता मी एका वाटीमध्ये काढून घेते. हे बघा छान आहे. एक दोन दिवस थोडा थोडा आपला रोज जेवणाबरोबर घ्यायचा. आता त्याच कढईमध्ये मी गवार ज्या केलेली होती त्या कढईमध्ये मी आता थोडंसं तेल टाकलेलं आहे, जिरं मोहरी. तर तुम्ही म्हणला आता यात काय करते, तर यात करते मी आता रात्रीचा थोडाफार भात राहिलेला आहे. मला शिळे अन्न टाकणे बिलकुल आवडत नाही, त्याच्यामुळे मी थोडासा कांदा, कढीपत्ता, जिरे, मोहरी असं सगळं तेलामध्ये फ्राय करून त्याच्यामध्ये काय असेल तर थोडाफार भात फ्राय केला ना मग संपून जातो, असा नाही नाही तर कुणी खात, म्हणूनसाठी अन्न हे वाया नाहीच घालवलं पाहिजे. त्याच्यामुळे मी असे फ्राय करून थोडा मसाला, हळद वगैरे टाकायचं आणि तो सगळ्यांना थोडा थोडा द्यायचा आणि लागतोही छान. थोडंसं टेस्ट, रोज भात वरण आमटी वरण हे खाऊन खाऊन पण आपल्याला कंटाळा येतो. चेंज म्हणून कधीतरी थोडासा परतलेला भात म्हणा, फोडणीचा भात म्हणा, सगळ्या जागेवर वेगवेगळं बोलतात. मीठ वगैरे टाकून घ्यायचं, भातामध्ये मीठ असतं त्याच्यामुळे मीठ पण थोडंसं कमी टाकायचं. आता हे तर सगळ्यांना सगळं जमतं, पण मी आपला स्वयंपाक करता करता बोलावं तुमच्याशी म्हणून मी बोलत बोलत करते.
आता हे सगळे फ्राय होत आले. आता त्याच्यामध्ये भात व्यवस्थित बारीक करून घ्यावा, त्याच्या गुठळे गुठळे नाही राहिले पाहिजेत. एवढासा भात होता, मग मी तो फ्राय केला. सकाळी निम्मे टिफिन गेलेले दोघा तिघांचे, त्याच्यामुळे मी काय एकटीच होते, त्याच्यामुळे थोडासा भात होता. म्हटलं चला तो फ्राय, जे उशिरा येणाऱ्यांना कुकर लावून ठेवला आणि हा रात्रीचा भात मी फ्राय करून घेतला. आता माझा सगळा पूर्ण स्वयंपाक होत आलेला आहे. तुमच्याशी गप्पा मारत मारत छान वाटतं मला पण. काल पण मी ब्लॉग टाकलेला, माझे blog short video long video बघत जा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना thank you. चला बाय.